तर रायगडमध्ये देखील होळीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. पेझारीमध्ये पाटील कुटुंबियांकडून पारंपरिक पद्धतीने सामूहिक होळीचं पूजन करण्यात आलं. होळी आणि शिमगा सण हा कोकणातील अत्यंत लोकप्रिय आणि उत्साहवर्धक सण आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सर्वत्रच अत्यंत उत्साही आणि धार्मिक वातावरणामध्ये एकोप्याने होळी सण साजरा केला जातोय. अनेक वर्षांची परंपरा जतन करत पेझारीमध्ये पाटील कुटुंबियांनी चित्राताई पाटील यांच्या पुढाकाराने सामूहिक पारंपरिक पद्धतीने होळी पूजन केलंय. दरवर्षीप्रमाणे पंचक्रोशीतील महिलांनी देखील या होळीचं मनोभावे पूजन केलेलं आहे. यावेळी पुरणपोळीचा नैवेद्य देऊन प्रसाद देण्यात आला. तर आपण रायगडमधली ही होळी पाहतोय. पेझारीमध्ये पाटील कुटुंबियांकडून होळीचं पूजन करण्यात आलेलं आहे आणि रायगडमध्ये देखील होळीचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. कोकणामध्ये एकंदरच होळीचा आणि शिमगोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचलेला असतो. चाकरमनी देखील त्या ठिकाणी जात असतात.